Hello guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मग आज एक जांभळ्या वांग्यांची नवीन रेसिपी करणार आहे. तुम्ही अशा प्रकारची रेसिपी नक्कीच बघितलेली नसेल. प्रत्येक भागाची ना भाजी करण्याची स्टाईल एकदम वेगवेगळी असते. तर मग आज जांभळ्या वांगे एकदम नवीन पद्धतीने मी करणार आहे. तर मी ते पावशेरी जांभळे वांगे घेतलेले आहेत. त्यांना चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून त्याचे देठ थोडेसे कापून घेतलेले आहे आणि थोडे सालही काढून घेतलेले आहे. नंतर इडली स्टीमर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून ते पाणी गरम करून घेणार आहे. नंतर इडली पात्राला थोडंसं एक दोन ते तीन थेंब एवढं मी तेल लावून घेतलेलं आहे. पाण्याला थोडी उकळी आली का लगेच आपली स्टीमरची प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये वांगे आपण सेट करून घेणार आहोत. आता हे माझे वांगे एकदम मीडियम साईजचे होते, जास्त लहानही मोठेही नव्हते, म्हणून मी याला दहा मिनटं स्टीम केलं होतं. जर तुमचे वांगे थोडे मोठे असतील ना तर तुम्ही त्याला दोन ते तीन मिनटं अजून वाढवा, म्हणजे पंधरा मिनटं तुम्ही त्याला स्टीम करून घ्या. आता वांगे स्टीम होत आहे तोपर्यंत मी ते एक वाटीभर दही घेतलेलं आहे. ही घरचं दही आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण दही थोडंसं आंबट होतं म्हणून. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ टाकून घेत मीठ टाकल्यावरती आपण त्याला मॅशरने चांगलं मॅश करून घेणार आहोत. दहीमुळे इतकी छान अशी टेस्ट येते त्याला, एकदम वेगळ्या पद्धतीची चव लागते. सर्वांचीच टेस्ट एक नसते. आता कोणाकोणाला जांभळे वांगे आवडतात तर कोणाला पांढरे वांगे आवडतात. पांढरे वांगे अतिशय सुंदर लागतात, मला तेच आवडतात, एक ते टेस्टला खूपच छान लागतात. हे बघा आपले वांगे छान असे शिजले होते. मी चेक करून बघितलं चाकूने, छान असे इझी चाकूच जात होता. तर मी या वांग्यांना पूर्णपणे थंड करून घेणार आहे. तोपर्यंत मिक्सरच्या जारमध्ये थोडेसे मिरची, आलं आणि थोडंसं लसूण याची जाड मोठं अशी भरड करून घेणार. जास्त पण बारीक नाही केलेलं. एक वांगे पूर्णपणे थंड झाल्यावरती त्याच्या वरची अशी साल काढून घ्यायची आहे आणि मागचे जे देठ आहेत ना ते पण चाकूने कापून घेणार आहेत. मी पूर्णपणे असे वांगे सोलून आणि त्याचे मागचे देठ कापून घेतलेले आहे. आणि तुम्हाला पाहिजे तेवढे हे वांगे तुम्ही बारीक करू शकता. तुम्हाला खूपच जर बारीक पाहिजे असेल तर तुम्ही चॉपरमध्ये टाकून पण त्याला चॉप करू शकतात किंवा जाड मोठं पण तुम्ही त्याला ठेवू शकता. हे बघा मी थोडेसे जाड मोठंच ठेवलेलं आहे की जाड मोठं कापताना त्याची टेस्ट छान येते. नंतर कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये मी एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. थोडीशी मोहरी टाकून घेतली, जिरे टाकून घेतलं, थोडासा कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता तडतडला की लगेच अर्धा चमचा मी ते पांढरी उडदाची डाळ टाकून घेतली. तेवढेच चमचा मी इथे हरभऱ्याची डाळ पण टाकून घेतली, म्हणजे चना डाळ. आणि आपण तयार करून घेतलेले मिरचीचे भरड पण टाकून घेतलं आणि याला छान असं तेलामध्ये परतून घेतलं. नंतर एक अर्धा कांदा होता माझ्याकडे, तो कापून घेतलेला. इथे कांदा मी अर्धाच घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर कांदा तुम्ही जास्त आपण घालू शकतात. नंतर अर्धा टमाटो पण तो तो पण टाकून घेतला आणि याला तेलामध्ये छान असं परतून घेणार आहे. जास्त पण याला परतून नाही घ्यायचं आहे की पूर्ण तर बारीक व्हायला, फक्त एक नॉर्मल ते तेलामध्ये मिसळलं की लगेच आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायची, हळद टाकायची आणि थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही ते लाल तिखट न टाकता पण करू शकता. जर हिरवी मिरची टाकायला असेल ना पूर्ण तर हळद एकदम थोडीच टाकायची, फक्त अर्धा चमचा हळद टाकायची. कांदा टमॅटो परतून गेला की लगेच आपण कापून घेतलेले वांगे टाकायचे आहे, ते पण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडं झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनटं लो गॅसवरती, म्हणजे आपल्या मसाल्यासोबत वांगे छान असे मिसळतात.
आणि ते तेलामध्ये तळले जातात. हे बघा, छान असे दोन ते तीन मिनिटांनंतर वांगे छान तळले गेले. असं सुकं पण खूप छान लागतं. वांगे परतून झाले की लगेच आपण इथे मी दही घातलेलं आहे. थोडंसं त्यांना तेल सुटायला लागलं होतं की लगेच इथे इथे दही घालायचे आहे. आणि दही घालायच्या वेळी गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे मी, नाहीतर दही त्याच्यामध्ये फुटून जाईल. त्याच्यामध्ये छान अशी मिसळून झाली की मगच गॅस चालू करायचा आहे. दही टाकल्यामुळे घरामध्ये इतका छान असा सुंदर वास झालेला आहे. गरम गरम असा पांढरा राईस असतो ना, त्याच्याबरोबर पण अतिशय सुंदर लागतं. किंवा आपण जेव्हा खिचडी करतो ना, कढी खिचडीपेक्षा तुम्ही कढीबरोबर हे प्रकार करून बघा, मस्त लागतं. ते मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण दहीमध्ये ऑलरेडी मीठ टाकलं होतं. परत त्याला कोथिंबीर टाकून मी परत पाच मिनटं लो गॅस गॅस उकळी करून घेतली. जास्त उकळी केली नाही, कारण आपण जे जेव्हा जेवायला बसतो तेव्हा आपण भाजी नक्कीच गरम करतो, म्हणून तेव्हा चांगली गरम करायची आहे. जास्त उकळवल्यामुळे पण दही फुटण्याची शक्यता असते, म्हणून मी त्याला पाच मिनटं लो गॅसवरती छान उकळवून घेतलं. तर मग तुम्हीही करून बघा अशा प्रकारची भाजी, आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या मग गरमागरम मस्त अशी भाजी पोळी खायला. आणि कशी वाटली ही रेसिपी तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.